शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची चेतावणी की येत्या 72 तासांमध्ये राज्यात जिल्ह्यात होणार आता अतिवृष्टी. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा महाइशारा, येत्या 72 तासांमध्ये राज्यात जिल्ह्यात होणार आता अतिवृष्टी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात होणार या ठिकाणी अतिवृष्टी आणि सर्वात महत्त्वाचा सवाल की ज्या जिल्ह्यात अतिवृष्टी होणार त्या जिल्ह्यात आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक, तर मला वाटते आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि महत्त्वाची गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सर्वात महत्त्वाचा इशारा की येत्या 72 तासात जिल्ह्यात होणार आता अतिवृष्टी. पण येत्या 72 तासांमध्ये राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी आणि या जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही, आणि अशी कोणती परिस्थिती उद्भवली की ज्याच्यामुळे राज्यात होणार येत्या 72 तासात अतिवृष्टी, चला समजून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा जो निर्माण झाला याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने ढगांचा ताफा आगेकूच करतोय आणि याच्यामुळे आपण जर बघितलं तर राज्यातील बहुतांश एरियामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस येत्या 72 तासात कोसळणार आहे. त्यामध्ये खास करून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील काही जिल्ह्यात मात्र अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पण हे जिल्हे कोणते समजून घेऊया. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. यात खास करून लातूर, धाराशिव, त्यासोबत नांदेड, हिंगोली आणि परभणी या जिल्ह्यात काही काही ठिकाणी अतिवृष्टी होताना दिसू शकते. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर सातारा, अहिल्यानगर, पुणे, नाशिक या व कोल्हापूर हे जे जिल्हे आहेत तर याच्या घाटमाथ्यावरती अतिजोरदार अतिवृष्टी, ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. इतर ठिकाणी मध्यम ते जोरदार. आणि कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडचा काही भाग, ठाणे व पालघर याचा काही भाग इथं सुद्धा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. आणि विदर्भामधील काही जिल्ह्यातील काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस म्हणजे अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. जर खानदेशाचा विचार केला तर खानदेशामध्ये आपल्याला क्वचित ठिकाणी अतिवृष्टी दिसणार आहे, जास्त ठिकाणी अतिवृष्टी होणार नाही.
त्यामुळं या ठिकाणी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व कोकणातील जे कास्तकार बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या जिल्ह्यात भविष्यामध्ये म्हणजे येत्या 72 तासात अतिवृष्टी होऊ शकते, तर स्वतःच्या जीवाला जपा आणि अशा परिस्थितीत नदी नाल्यांना खूप मोठा पूर येऊ शकतो, तर स्वतःचा जीव वाचून या ठिकाणी प्रवास करा एवढीच विनंती. शेतातली कामं करत असताना जर ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट होत असेल तर झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या, काम आज उद्या करा, बस एवढीच आपणास विनंती. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या 72 तासात अरबी समुद्रात जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला त्यामुळे मराठवाडा, कोकण व त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्याच्या एरियावरती खूप जोरदार पाऊस होऊ शकतो, म्हणजे अतिवृष्टीची शक्यता आहे. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या होणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Shetimitra सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.